हॅलो फ्रेंड्स, तर कसे आहात सगळे? तर आज ना मला बऱ्यापैकी बरं वाटतंय, कारण ना घरगुती उपायामधून मला खरंच खूप फरक पडला आहे. तर तुम्हालाही असं सर्दी खोकला काय व्हायरल इन्फेक्शन वगैरे झालं असेल तर तुम्ही म्हणजे हा घरगुती उपाय करून म्हणजे बघू शकता. मी एक चम्मच मध आणि त्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेतलेली, सो मला बऱ्यापैकी त्याने फरक पडलेला आहे. तर म्हटलं आता बरं वाटतंय तर घरामध्ये थोडीशी साफसफाई करावी, कारण काय होतं बाळामुळे मला कंटिन्यू म्हणजे पूर्ण एक दिवस साफसफाईमध्ये घालवता येत नाही, त्यामुळे मी थोडी थोडी साफसफाई करते. आज ना घरामध्ये खूप पसारा पडलेला, सुचत नव्हतं की कुठून चालू करू, पण म्हटलं सर्वात अगोदर ना किचनवरची भांडी घासून घ्यावे आणि किचन वगैरे साफ करावा. किचन एकदा क्लीन झाला की मग कसं म्हणजे बऱ्यापैकी असं स्वच्छ झाल्यासारखं वाटतं मला तरी. त्यानंतर ना मी किचनवरची भांडी वगैरे घासून घेतले आणि माझा किचन ओटा थोडासा लहान आहे, त्याच्यामुळे काय होतं म्हणजे तिथे थोडीशी जागा आहे ना, तिथेच मला म्हणजे मिक्सर आणि म्हणजे थोडंसं काही सामान ठेवायला जागा भेटते. तर तिथे जे सामान असतं ना, तेलाची फोडणी म्हणजे फोडणी दिल्यामुळे काय होतं तेल त्याच्यावरती उडलं जातं, त्याच्यामुळे मी ना आठ दहा दिवसातून म्हणजे मिठाची बरणी आणि मिक्सर वगैरे पुसून घेत असते. तर मिठाची बरणी वगैरे मी घासून ठेवली, कारण त्याच्यावर ना तेलकट डाग जास्त लागले होते आणि म्हणजे स्वच्छ असेल तर चांगलं वाटतं तिथल्या तिथं, त्यामुळे मी मी घासूनच घेतला आणि मिक्सर वगैरे ना छान असं पुसून घेतला. कारण घरामध्ये जेवढी स्वच्छता ठेवणं तेवढं आपलं मन प्रसन्न राहतं किंवा आपण जे काही जेवण वगैरे जेवतो त्यामध्ये ना पॉझिटिव्ह एनर्जी जाते आणि घरामध्ये पॉझिटिव्ह म्हणजे पॉझिटिव्ह गोष्टी किंवा पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये असणं खरंच खूप गरजेचं आहे. त्यामुळे ना आपल्या जीवनामध्ये खरंच खूप फरक पडतो. आणि असंही म्हटलं जातं की ज्यावेळेस आपण स्वयंपाक वगैरे करत असतो ना त्यावेळेस आपण म्हणजे पॉझिटिव्ह विचार करायचा किंवा देवाचं नामस्मरण करायचं, त्याने काय होतं म्हणजे जे काही आपण बनवतो ना ते पॉझिटिव्ह विचाराने आपल्या पोटामध्ये म्हणजे जातं. त्यामुळे ना म्हणजे जेवण वगैरे बनवताना तरी ना म्हणजे किचनमध्ये असताना निगेटिव्ह विचार न करता पॉझिटिव्ह विचार करणं खरंच खूप गरजेचं आहे. आणि त्यासाठी ना आपला किचनही एकदम स्वच्छ असणं गरजेचं आहे, कारण जेवण बनवताना म्हणजे कसं किचनमध्ये घाण असेल तर ते निगेटिव्हिटीच असते, त्याच्यामुळे किचनही स्वच्छ ठेवणं तेवढंच गरजेचं आहे. त्याने आपलं म्हणजे पूर्ण आयुष्यामध्ये थोडासा तरी पॉझिटिव्हिटीचा भाग येण्यासाठी मदत होते. त्यानंतर ना इथे मी किचनच्या वरती पण स्टाईल आहे ना तिथे पण तेल वगैरे उडतं, पण मला म्हणजे अजून थोडंसं म्हणजे जास्त टाईम नाही भेटला मला, कारण बाळ झोपलेलं, म्हटलं तेवढ्याच वेळात पटकन उरकून घ्यावं. आणि मला म्हणजे ना डिलिव्हरी झाल्यापासून मी तर काय असं वरती चढायचं वगैरे जास्त काय काम करत नाही, म्हणजे स्टूलवरती वगैरे चढून, त्याच्यामुळे मी ना जेवढा हात पुरेल तेवढंच मी घासून घेतली स्टाईल. आणि खाली मी गॅस वगैरे घासला आणि स्वच्छ असं पुसून घेतलं. कारण काय होतं पूर्ण एक दिवस सगळी साफसफाई करायची म्हटलं ना म्हणजे भांडी घासायचे, परत म्हणजे वरचं सगळं जाळी वगैरे काढायची किंवा किचन वगैरे सगळं काढायचं, त्याच्यामध्ये पूर्ण एक दिवस जातो. आणि पहिलं मी हे सर्व एका दिवसामध्ये करायची, पण आता बाळामुळे नाही शक्य होते, कारण ती खूप मध्ये मध्ये करते किंवा मग कधीतरी ती म्हणजे रडते, तिच्याकडेही लक्ष देणं गरजेचं आहे. त्यामुळे मग जेवढा वेळ ती झोपलेली असते तेवढ्या वेळामध्ये म्हणजे रोज आपण थोडं थोडं करू शकतो. आणि मोस्टली हे किचन साफ करण्याचं ना मी म्हणजे असं पंधरा दिवसातून ना आपण अर्धा तास किंवा एक तास जर दिला ना तर आपला किचन म्हणजे कंटिन्यू असं स्वच्छच राहील, म्हणजे असं जास्त घाण होणारच नाही. कारण आपण एक महिना दोन महिना एवढ्या दिवसाची वाट बघितली तर नक्कीच म्हणजे किचनमध्ये खूप घाण होईल आणि मग नंतर काय होतं एकदम लोड येतो आपल्यावरती. त्यापेक्षा ना पंधरा दिवसातून किंवा दहा दिवसातून आपण अर्धा तास किंवा एक तास काढून हे सर्व स्वच्छ केलं ना तर नंतर आपल्यावरती एकसाथ लोड येत नाही. आता इथे खाली ना माझ्याकडे भरपूर डब्बे आहेत, पण ना मी खूप डब्बे कमी केलेत, कारण इथे म्हणजे असं सगळं उघडं दिसतं ना तर खाली असं पसारा असल्यासारखं वाटतं आणि बाळे खूप ओढाताड करतात. त्याच्यामुळे ना मी म्हणजे जेवढे लागतील तेवढेच मोजकेच डब्बे इथे ठेवलेत, कारण म्हणजे ते जेवढं आपण सामान ठेवतो आपल्याला ठेवायला चांगलं वाटतं, पण काय ना त्याची साफसफाई म्हणजे त्या गोष्टींची निगा पण राखली पाहिजे, तरच म्हणजे त्याला महत्त्व आहे. तर इथे ना एक माझ्याकडे मोठा डब्बा आहे, मग मी त्यामध्ये काय करते, बाजार वगैरे आणलेला असेल ना तर म्हणजे उरलेला बाजार तो सगळा त्यामध्ये ठेवून देते आणि म्हणजे दहा पंधरा दिवस तो डब्बा एकदम व्यवस्थित राहतो. पण त्यानंतर काय होतं, डब्यातली जशी जागा रिकामी होईल ना तसं आपण दुसरंही सामान त्यामध्ये ठेवायला चालू करतो. त्यामुळे ना मी इथे काय केलं, डब्बा वगैरे स्वच्छ केला, म्हणजे जे नको होतं ना सामान ते जिथल्या म्हणजे त्यांची जागा होती तिथे ठेवून दिलं. आता हे दोन माझे पिठाचे डब्बे आहेत, हे मी ज्यावेळेस पीठ म्हणजे संपतं ना त्याच वेळेस घासून वगैरे ठेवते, त्याच्यामुळे ते काही जास्त खराब होत नाहीत. आणि माझ्या सासूबाईंनी ना डब्यांच्या झाकणाला वरून ना पिशवी लावलेली, त्याच्यामुळे त्या डब्याच्या झाकणाला एकदम छान राहतात, पण त्या पिशव्या खराब झालेल्या, मग मी आता काढल्या, आता मी दुसऱ्या पिशव्या म्हणजे लावेल त्यांना. त्याच्यामुळे खरंच खूप फायदा होतो, तुम्ही हे ट्राय करा. कारण काय होतं ते झाकणं खूप चिकट होतात ना वरती धूळ बसून, मग ते नंतर घासायला खूप प्रॉब्लेम येतो. त्याच्यापेक्षा ही आयडिया केली ना तर ही खरंच खूप छान आहे. इथे खाली पेपर वगैरे टाकलेले थोडेसे, ते पेपर पण मी चेंज केले आणि पुसून घेतलं. रोजचं जे काम असतं त्याच्यामध्ये फक्त म्हणजे जी मेन मधली लादी आहे किंवा किचनची लादी आहे तेवढीच पुसली जाते, म्हणजे जे आतल्या गोष्टी आहेत ना त्या असं म्हणजे रोज असं स्वच्छ करायला नाही जमत. त्याच्यामुळे ना दहा ते पंधरा दिवसातून नक्की वेळ काढून असं आपण स्वच्छता ठेवली ना की आपल्या किचनमध्ये म्हणजे असं जास्त घाण होणारही नाही आणि आपल्यावरती एकदम लोड येणारही नाही. त्याच्यामुळे ना मी इथं सगळं तो मोठा डब्बा होता ना तो खाली केला. मला बाजारही भरायचा होता, त्यामुळे मला बघायचं होतं की म्हणजे काय संपलंय किंवा किती बाजार राहिलाय. तर ज्या काही थोड्या थोड्या गोष्टी राहिलेल्या ना बाजारातल्या त्या मी पूर्ण अशा डब्यामध्ये भरून ठेवल्या आणि डब्बा घासून ठेवलेला. मग बाकीचं राहिलेलं सामान मी सगळं असं व्यवस्थित ठेवून दिलं. म्हणजे म्हटलं की डब्बा घासल्यावरती कसं आता गावी पण जायचंय ना, तर गावाहून आल्यावरती खूप कंटाळा येतो किंवा मग लक्षात राहत नाही. त्याच्यापेक्षा म्हणजे जायच्या अगोदरच तयारी केल्यावरती म्हणजे गावावरून आल्याच्या नंतर ना जरा रिलॅक्स होतं, नाहीतर मग परत असं नवीन सुरुवात केल्यासारखं वाटतं. त्याच्यापैकी म्हटलं जायच्या आधीच सगळं बाजार वगैरे भरून ठेवावा, त्यासाठी डब्बा घासून ठेवला. म्हटलं म्हणजे कधीही बाजार आणला तरी म्हणजे डब्यांमध्ये नाही भरायला झाला तरी एका मोठ्या डब्यामध्ये सगळं व्यवस्थित ठेवून देता येईल.
नंतर मग मी फ्रीज साफ करायला घेतलेला. तर इथे ना मी म्हणजे एक माझी चांगली गोष्ट सांगते, म्हणजे सवय, की माझा फ्रीज ना आतमधून खरंच कधीच म्हणजे एवढा खराब नसतो. कारण मी ना आठ ते दहा दिवसांमध्ये ना फ्रीज नक्कीच एकदा साफ करते किंवा बघते. म्हणजे ज्या नको असलेल्या गोष्टी असतील ना, आपण बऱ्यापैकी काय करतो म्हणजे बऱ्याचशा गोष्टी ना फ्रीजमध्ये ठेवल्या जातात, मग आपण ते त्याच्याकडे लक्षही देत नाही की हे संपलंय किंवा मग हे नकोय आपल्याला, ते तसंच राहिलं जातं. तर मी बऱ्यापैकी म्हणजे माझं फ्रीज चांगलं म्हणजे छान प्रकारे ऑर्गनाईज केलेलं असतं. आणि फक्त काय होतं कधी कधी म्हणजे चपाती किंवा भाकरी वगैरे बनवत असताना म्हणजे अचानक चहासाठी दूध वगैरे लागलं तर फ्रीजला म्हणजे म्हणजे हात लागतो ना पिठाचा, तर बाहेरून दरवाजा खूप खराब होतो आणि धूळही खूप येते. त्याच्यामुळे ना वरच्या वरती असं मी पुसत असते सारखं. आता तुम्ही आतमध्ये बघू शकता, मला ना फ्रीज साफ करायला मला जास्त वेळ लागलाच नाही. म्हणजे ना सात ते आठ मिनिटांमध्ये माझा पूर्ण फ्रीज स्वच्छ करून झाला. कारण ना आठ दहा दिवसापूर्वीच मी फ्रीजमधलं म्हणजे जे काचेचे भांडे आहेत ना ते सर्व मी म्हणजे घासून वगैरे छान असे पुसून ठेवलेले. त्याच्यामुळे आता फक्त भाज्या वगैरे आणलेल्या ना त्याच मी छान व्यवस्थित लावून घेतल्या आणि थोडंसं वरच्यावर पुसलं आणि माझा म्हणजे हे फ्रीज पूर्णपणे साफ झालेला. आता ह्यानंतर ना मी यूट्यूबवरतीच एका ताईंच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं, जे काचेचे म्हणजे आहेत ना आपण त्याच्यावरती आपलं सामान ठेवतो, तर त्या ताईंनी ना एकही रुपया वेस्ट न करता ज्या आपल्याकडे प्लास्टिकच्या पिशव्या येतात ना डीमार्टच्या, त्या पिशव्या छान त्या काचेच्या भांड्याच्या मापात कापल्या होत्या आणि त्या पिशव्या त्यांच्यावरती आथरल्या होत्या. म्हणजे आता आपण बघतो बऱ्याच व्हिडिओमध्ये मिशोवरती असं ते एक कार्ड भेटतं, ते आपण त्याच्यावरती आथरू शकतो आणि मग त्याच्यावरती भाजीपाला ठेवला जातो. तर त्यांनी ना असं एक रुपये खर्च न करता छान असं ते बनवलं होतं घरच्या घरी. तर मलाही इथे बनवायचं, ती आयडिया मला खूप छान वाटली, पण माझ्याकडे तेवढे जाड म्हणजे असं प्लास्टिक नव्हतं, त्याच्यामुळे म्हटलं बाजार भरला की डीमार्टच्या पिशव्या आल्याच्या नंतर मी नक्कीच उपयोग करेन. आणि फ्रीजच्या वरती एक ना खूप सारा पसारा होतो, म्हणजे बऱ्यापैकी काय होतं ना आता फ्रीजच्या वरती आणि इथं टीव्हीच्या खाली म्हणजे बऱ्यापैकी असा रिकामा स्पेस आहे ना, तर होतं काय म्हणजे रिकामा स्पेस असला ना की आता कसं साफसफाई केली का दोन दिवस ते पूर्ण असं क्लीन आणि छान म्हणजे जिथल्या तिथे वस्तू राहतात. पण दोन दिवसानंतर काय होतं रिकाम्या जागेमध्ये ना म्हणजे आपण दुसरी कोणतीही वस्तू आणली की ती त्या रिकाम्या जागेत टाकली जाते. त्याच्यामुळे ना म्हणजे दहा ते पंधरा दिवसानंतर आपण हे असं वरच्यावर साफसफाई करत राहिलो ना की काय होतं, ज्या वस्तू म्हणजे पसारा झालेला ना त्या वस्तू परत त्यांच्या जागेवरती म्हणजे ठेवता येतात किंवा त्या त्या वस्तू त्यांच्या जागेवरती जातात आणि म्हणजे आपली साफसफाई होते आणि एकदम आपल्याला लोडही येत नाही. आणि त्या माझ्या घरामध्ये ना म्हणजे जास्त काय असं म्हणजे मोठ्या वस्तू किंवा मग जास्त असं पसारा नाही ठेवला आम्ही. म्हणजे बेडमध्ये एक कबट, बेड, बाहेर हॉलमध्ये एक म्हणजे हे कबट आहे आणि किचनमध्ये फ्रीज आहे. बाकी म्हणजे जास्त असं काही नाही, त्याच्यामुळे ना मला साफसफाई करायला एवढाही काही टाइम लागत नाही. पण मेन प्रॉब्लेम हा होतो की ना म्हणजे आम्ही जिथे राहतो ना त्याच्या आजूबाजूला म्हणजे सिडकोच्या रूम आहेत, त्यांचे ना कामं चालू आहेत आणि इकडे ना म्हणजे रूमला खूप मोठ्या मोठ्या ओपनच्या असं स्पेस आणि गॅलरी आहेत खूप, त्याच्यामुळे ना धूळ खूप येते. म्हणजे कितीही खिडकी लावून घेतली किंवा काही झालं ना तरी धूळ घरामध्ये येते, म्हणजे खूपच येते. त्यामुळे ना वरच्यावर मला तरी इथे सारखं साफ करावं लागतं.
आणि थोडीशी जरी साफसफाई केली ना तरी पण घरामध्ये इतका छान प्रकाश पडतो आणि एवढं छान वाटतं ना. आणि माझ्या सासऱ्यांना नेहमी म्हणतात की म्हणजे हात फिरेल तिथे लक्ष्मी फिरते, म्हणजे आपण जेवढी साफसफाई करू ना तेवढंच आपल्यासाठी चांगलं आहे किंवा मग तेवढंच आपलं घर स्वच्छ राहतं. आपण नाहीच केली स्वच्छता तर मग ते घाण राहणारच आहे. त्याच्यामुळे आपण जिथे जिथे हात फिरू ना तिथे तिथे आपलं घर स्वच्छ होणारच आहे आणि ती ताकद आपल्यामध्ये असते. म्हणजे एक प्रकारे कसं लक्ष्मी मानलं जातं ना, तर ती ताकद आपल्यामध्ये नक्कीच असते. तर इथे बाहेरची गॅलरी ना इथे जरा जास्तच धूळ येते, त्याच्यामुळे इथे तर माझी रोजच साफसफाई असते. म्हणजे साफसफाई म्हणजे मी तिथे लादी वगैरे तर रोजच पुसून घेते, कारण बाळ तिथे खेळतं ना त्याच्यामुळे. पण या वरच्या वस्तू आहेत ना ह्या मी काय रोज पुसत नाही, म्हणजे कधीतरी त्यांच्यावरती झाडू वगैरे फिरवते. आणि हा घोडा आहे हा पण मी बाल्कनीमध्ये ठेवते. प्रिशा छान खेळते ह्या घोड्यासोबत, त्याच्यामुळे त्याला मी रोजच पुसून ठेवते आणि ती एन्जॉय करते त्याच्या, म्हणजे खेळते त्याच्यासोबत चांगलं. त्याच्यामुळे मग तिचे खेळणे आहेत ना ते पण मी तिला खेळायच्या अगोदर ना वॉश करून देते, कारण धूळ वगैरे तोंडात जाऊ नये म्हणून. आता इथे माझं लादी वगैरे पुसून झालेली, तोपर्यंत बाळ झोपलं होतं, पण ती उठली आता. त्यानंतर ना कपडे सकाळी धुतलेले पण सुकत घालायचे राहिलेले, मग कपडे वगैरे सुकत घालून घेतले आणि छान असं बेड पण उरकला. आणि सगळं उरकल्याच्या नंतर ना बघा किती छान वाटतंय ना. मला तर एवढं छान वाटत होतं, असं वाटत होतं की आता ना म्हणजे असं हे सर्व असंच राहिलं पाहिजे, पण दोन दिवसाने जे म्हणजे जसं व्हायचं तसं होतंच. सो ही माझी अशी छोटीशी मी म्हणजे अशीच दहा पंधरा दिवसातून अर्धा एक तास काढून साफसफाई करते, त्याच्यामुळे खरंच माझं घर म्हणजे छान राहतं. आणि बाळामुळे ना म्हणजे एका दिवसात करायला जमत नाही तर मला लोड पण येत नाही. सो तुम्ही हे नक्की ट्राय करू शकता. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते.